जय श्री महाकाल, गुड मॉर्निंग. तुम्ही पाहत आहात की मी घराजवळ आहे आत्ता आणि सकाळ झालेली आहे सुंदर अशी. 11 जानेवारी आज आहे फेस ऑफ महाराष्ट्र. आणि फेस ऑफ महाराष्ट्रासाठी तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातून आपल्याकडे खूप सुंदर असे डेलिगेट्स आलेले आहेत आणि ते आज रावसाहेब थोरात ऑडिटोरियमला खूप सुंदर पद्धतीने फर्स्ट टाईम किन्नर कम्युनिटीच्या काही एफर्ट्सला दाखवणार आहेत, खूप साऱ्या गोष्टी प्रेझेंट करणार आहेत. तर आपल्याकडे सर्वात आधी आलेले आहेत विश्व विश्व हिंदू परिषदेच्या सदस्य आणि किन्नर नेता, अमरावतीवरून आलेले आहेत आम्रपाली.
नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
काय एक्साइटमेंट आहे तुम्हाला आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आजचा हा कार्यक्रम किन्नरांसाठी पहिल्यांदा होत आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप उत्सुकता आहे की आम्ही कधी प्रेझेंट करू आणि खरंच खूप छान वाटते जेव्हा आपल्यासाठी कोणी काही करतं, खरंच खूप छान वाटते आणि आम्हाला खूप उत्सुकता आहे की आम्ही तिथे आता आज आमच्यामधली कला प्रेझेंट करण्याला आम्हाला एक स्टेज आणि एक संधी त्या लोकांनी दिली, त्याबद्दल मी समस्त अमरावतीकर आणि आमच्या किन्नर कम्युनिटीकडून त्यांचे खूप खूप आभार.
रोटरी क्लबचे खूप खूप सुंदर असे आभार. नाशिकमधले Rotary Club of Inspiring Glory यांच्या थ्रू कार्यक्रम होतो आहे. बघा, तुम्ही बघू शकता, आम्रपाली ताई आहेत, प्रियताई आहेत, आनंदी आहे, रोहिणी आहे आणि पिहू आहे. तर यातल्या दोघी तिघी जणी तर फर्स्ट टाईम स्टेजवर उतरणार आहेत, पण त्यांच्यासाठी तो एक्सपिरियन्स हा लाईफमधला एक वेगळा एक्सपिरियन्स असणार आहे. तुम्ही बघताय की ट्रान्स क्वीन इंडियामध्ये होते आहे, तशी महाराष्ट्रामध्ये पण आपण मिसेस ट्रान्स महाराष्ट्र म्हणून एक जण यातलीच कुठे कुणीतरी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कधीतरी तुम्हाला यांच्या ऑटोग्राफसाठी झगडावं लागेल अशी शक्यता आहे. तर सुंदर अशा पद्धतीने त्यांनी रात्री आपल्याकडे आलेल्या आहेत अमरावतीवरनं त्या आणि आता सकाळी मॉर्निंगला नाश्ता करून त्या निघालेल्या आहेत गुलाबी अशा थंडीमध्ये नाशिककडे. नाशिकमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहेत या कशा पद्धतीने रेडी झालेल्या आहेत. सोबतच अजून दुसरे डेलिगेट्स आपल्याकडे येत आहेत, आपण त्यांची वाट पाहणार आहोत, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. Bye bye. आणि फ्रेंड्स, तुम्हाला मी सांगितलं होतं की आपल्याकडे फेस ऑफ महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून डेलिगेट्स येत आहेत, खूप मंडळी येत आहेत. आणि त्यापैकीच आता मी खरं तर पहाटे पहाटे 3 वाजता जोगती समाजाशी रिलेटेड सॉंग्स आणि प्रेझेंटेशनसाठी आपल्याकडे काही महत्त्वाचे पाहुणे आलेले आहेत. माझी बेस्ट फ्रेंड आहे, माझी मैत्रीण आहे आणि here she is. या आहेत ऋतुजा जगवाली आणि या फेस ऑफ महाराष्ट्राच्या कार्यक्रमामध्ये जोगती संप्रदायाला प्रेझेंट करणार आहेत. तर कसं वाटतंय ताई तुम्हाला येऊन?
खूप सुंदर आणि खूप दिवसांची इच्छा होती मला तुमच्यासोबत म्हणजे असं हा, भेटायची, थोडा वेळ घालवायचा असं डोक्यात होतं.
भेटायची.
आणि आता आजच्या कार्यक्रमाबद्दल तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा काय भीती किंवा काय वाटतंय तुम्हाला आज?
हा, थोडंसं दुगदुग आहे, कारण मी कधी असे मोठे कार्यक्रम केलेले नाहीत.
केले नाही.
फर्स्ट टाइम तुमच्यामुळेच मी आले इथं.
अच्छा. हो. नाही, आणि हाच एक खास गोष्ट अशी आहे ताई की तृतीयपंथी आणि जोगती समाज हा समाजापासून थोडासा दुर्लक्षित आहे. म्हणून आपण त्यांच्यासाठी स्पेशली की ज्यांच्यामध्ये कला आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत की जे जगाला दाखवण्यासारख्या आहेत, परंतु त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही. सो रसिका नुपूर आणि घुंगरू the designer brand आणि रोटरी क्लब ऑफ नाशिककडून हा स्पेशल शो ऑर्गनाईज केला की तुमच्यासारख्या कलाकारांना, तुमच्यासारख्या देवी भक्तांना त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावं आणि काहीतरी करण्याची संधी मिळावी.
Thank you.
So तुम्ही आता नाशिकच्या दिशेने निघताय आणि खूप एक्सायटेड आहात प्रोग्रामसाठी?
हो, नक्कीच. खूप छान. आणि मोस्टली माझं स्वप्न कंप्लीट झालं असं मला वाटेल.
येस. अरे बापरे, <laughs> thank you so much.
<laughs>
आणि
YouTubeला बघायचे ना, असं वाटायचं की कधी भेटेन, कधी असं वेळ भेटेन.
येस, आणि खरंच खूप छान वाटलं ऋतुजाताईंना भेटून. खूप छान स्वभाव आहे त्यांचा. त्यांच्याबद्दल स्पेशली मी व्हिडिओ टाकेनच, पण आता संध्याकाळी त्या काय प्रेझेंट करणार आहे ते तुम्हाला बघायचं आहे. पण अजून प्रोग्रामला कोण कोण आलं हे मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. आज शिवलक्ष्मीच्या घरी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून जोगती, किन्नर सगळ्या समुदायाची लोकं आलेली आहेत आपली कला सादर करण्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हे बघा, ह्या निघालेल्या आहेत आता नाशिकसाठी फेस ऑफ महाराष्ट्राच्या कार्यक्रमाला. बाय. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहेच की ती प्रतीक्षा संपत आलेली आहे. तुम्हाला सांगितलं होतं की आपण स्पेशल गेस्ट्सला भेटणार आहोत, जे स्पेशली एक वेगळं रिलिजन आपल्यासमोर सादर करणार आहे. तर अमरावती झालं, त्यानंतर तुम्ही सांगलीची लोकं पाहिली आणि सगळ्यानंतर तुम्हाला अजून एक स्पेशल गेस्ट जे आलेले आहेत आजच्या फंक्शनसाठी, त्यांना मी फक्त झलक दाखवणार आहे, कारण तुम्हाला त्यांना स्टेजवर पाहायचं आहे. सर्वात आधी आलेले आहेत आमच्या धुळ्याच्या किरणताई. ह्या करणार आहेत एक स्पेशल आर्ट, जे डोक्यावरती हंडी घेऊन, जे तुम्ही यूट्यूबवर पाहिले, पण आज तुम्ही त्यातली एक वेगळी झलक पाहणार आहात. देवीचा जग घेऊन असणार आहेत स्वराताई आणि त्याही एक सुंदर असा. एक्सायटेड आहात?
हो.
काय वाटतंय मनामध्ये दुखदुख?
मनावर धुकधुक वाटत नाही त्या. मी आधी जत्रेमध्ये वगैरे नाचायची, आता मी डायरेक्ट स्टेजवर नाचते.
स्टेज. येस, आपल्या रोटरीचा हाच मोटो आहे की ज्यांच्यामध्ये खरंच कला आहे, खरंच ते काहीतरी एफर्ट्स घेऊ शकतात, त्यांना असं आपण व्यासपीठ देतो आहे. आणि कदाचित आपण नेक्स्ट ट्रिपला फॉरेनला असू स्वराताईंबरोबर. स्वराताई स्माईल. आणि सोबतच गान कोकिळा आपल्या धुळ्याच्या निलूवहिनी रेडी होत आहेत. निलूवहिनी, काय एक्सायटेड आहात?
हो, आज खूप एक्साइटमेंट आहे. मी नेहमी असे म्हणजे भक्ताकडे प्रोग्राम करते, हा माझा पहिला स्टेज शो असणार आहे, त्यामुळे खूप एक्साइटमेंट आहे.
येस. ओ वाव, म्हणजे पहिला स्टेज आहे. फ्रेंड्स, तुम्ही लक्षात घ्या की ही गोष्ट आज काय रोटरीसाठी महत्त्वाची आहे आणि आपल्यासाठी की प्लॅटफॉर्म जो हवा असतो ना तो या कलाकारांना मिळणार आहे. एक आपल्या बेस्ट लावणी डान्सर रुपाताई पण आपल्यासोबत आहेत. रुपाताई, काय वाटतं आज?
काही नाही, आजचा जो प्रोग्राम आहे, आता मी चार लोकांमध्ये देवाचा कार्यक्रम करत होती. आज
रोटरी क्लबचा कार्यक्रम करते, याच्यामध्ये खुशी भरपूर आहे.
येस.
आणि या चार लोकांसमोर येणार एक मजेचीच गोष्ट आहे.
अरे वा, नक्कीच खूप छान लावणी करतात आणि त्या आज एक वेगळं कल्चर आणि वेगळं रिलिजन दाखवणार आहे. अँड शुभांगी तर आज एक खूपच वेगळं कॅरेक्टर प्ले करणार आहे देवीशी रिलेटेड. तर शुभांगी, तू एक्सायटेड आहेस?
हो, खूप एक्सायटेड आहे.
येस, फर्स्ट टाइम स्टेजवर आहेस?
फर्स्ट टाइम स्टेजवर आहे.
येस, आणि ती आज एक अशी वेगळी रिलिजन प्रेझेंट करणार आहे की ती तुम्हाला खरंच अवाक करेल. आणि सोबत आहेत मैनाताई आणि त्या पण खूप सुंदर असं सगळं करणार आहे. तर सर्वांचा मेकअप रेडी होतोय. आमच्या साक्षी वहिनी पण रेडी होत आहेत. साक्षी वहिनी, से हाय. या फाईन, खाना खा के जाना. <laughs> आणि आम्ही अशाच मज्जा मस्ती करणार आहोत. फेस ऑफ महाराष्ट्राकडे जाणार आहोत आपण. आता मी तुम्हाला दर्शन घडवणार आहेत आपल्या लाडक्या आईंचं, पण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.